बरं मला एक सांग, बाबा जिथे लहानाचे मोठे झाले, लालबागची हाजी म- कासम चाळ, नंतर कधी बाबांबरोबर जाऊन वगैरे?
हाजी कासम. हो, हो, मी जायचो तिकडे, नेहमी जायचो आणि तिकडे <chuckles> माझ्या काकांनी वैभव असं नाव सांगितलं.
हो ना?
म्हणजे त्यांना वैभव असं नाव ठेवायचं होतं.
हां.
त्यामुळे मला त्या चाळीतले लोकं सगळे वैभव, वैभव असे हाक मारतात.
अरे अच्छा! हां.
सो तीन तीन नावं घेऊन फिरतोय मी आत्ताच्या काळात.
<laughs>
बरं, बाबांची पण दोन नावं आहेत. विजय बाबांचं खरं नाव नाहीये. बाबांचं खरं नाव अ, सिद्धार्थ आहे. हां.
अच्छा, मग विजय?
I think ते अ, एक्झॅक्टली स्टोरी नाही आठवत मला. बट बाबांचा जेव्हा जन्म झाला, तेव्हा बाबांच्या आजोबांची काहीतरी केस चालू होती कोर्टात. त्याच्यात ते जिंकले. आणि मग त्यांनी आजोबांनी नाही हा आमचा विजय आलाय, कारण आज मी जिंकलोय. त्यामुळे त्यांनी विजय, विजय असं केलं आणि मग विजय हे प्रोफेशनल नेम बाबांचं झालं. आधी सिद्धार्थ आहे त्यांचं खरं नाव.
आणि मग विजय दीनानाथ चव्हाण?
<chuckles> हो, ते तर खूप म्हणजे बाबांना तर खूप I think हा अनुभव आला असेल की अ, विजय दीनानाथ चव्हाण असं लोकं हो.
ते कधी घातलं? अग्निपथचा, मुकुल आनंदच्या अग्निपथ मधला अमिताभ सर.
किंवा मी पण शाळेत करायचो तेव्हा विजय हां, दीनानाथ चौहान पुरा नाम.
खरंच आहे ना?
मजा येते. म्हणजे
बी एस सी कॉम्प्युटर की अभिनय?
अभिनय.
आई मायेचं कवच, लेक माझी लाडकी.
आईची लेक असं बोलू मी.
अच्छा, चल ठीक आहे.
कारण दोन्ही हेच मालिका अशा काळात माझ्या वाटेला आल्यात ना, जेव्हा मी असा डाऊन होतो आणि कुठेतरी मला एक बूस्ट मिळाला आणि मला ज्या प्रकारच्या भूमिका करायच्या होत्या मराठीमध्ये, ज्या खूप कमी आल्या माझ्या वाटेला, तशा या दोनही भूमिका होत्या.
हां, म्हणून मी हा प्रश्न. हां.
म्हणजे तो अँग्री यंग मॅन जसं दामिनीमधला सनी देओल होता, तसं लेक माझी लाडकीचं होतं आणि आई मायेचं कवच इन्स्पेक्टर होतं, जे मला करायचंच होतं. सो दोन्ही आहे मला खूप पर्सनल आहे ते.
चित्रपट की मालिका?
मालिका. याचं एक अ, थोडं ब्रीफमध्ये देऊ उत्तर.
हां.
अ, सुरुवातीला मी जवळ-जवळ तुम्हाला विश्वास नाही बसणार, माझे चाळीस सिनेमे झाले.
हं.
आणि मोठमोठ्या लोकांबरोबर, म्हणजे अशोक साहेबांबरोबर, अंकुश सरांबरोबर, भरत सर, सिद्धार्थ सर. पण ते सिनेमे रिलीजच होत नाहीत. आणि अ, रिलीज होत नाही आणि इंडस्ट्रीच्या लोकांना पण कळत नाहीत, कारण हल्ली प्रीमियर पण नाही कोण ठेवत. तर मग मी म्हटलं मालिका, आणि मग मालिकामधनं जरा जास्त पोचतो आपण लोकांपर्यंत.
हां, घराघरामध्ये पोहोचतो आणि सातत्य राहतं.
पण पण सिनेमा चांगला आला तर ऑब्व्हियसली करायला आवडेलच. पण मालिका पण बेस्ट आहे.
मोरूची मावशी की झपाटलेला?
मोरूची मावशी. बाबांच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने मोरूची मावशी एनी टाईम.
हां.
जर मला अ, झपाटलेलाचं एक वेगळंच फिअर होतं तेव्हा.
अरे! म्हणजे काय प्रश्नच नाही.
हो.
मी आज प्रेस शो पार्टी मला सगळं लक्षात आहे ते अगदी.
मी रडलो होतो प्रीमियरमध्ये. आईने मला बाहेर घेऊन गेली होती.
<laughs> अरे वाह!
हो, <chuckles> याचा तात्या विंचू तेव्हा. I think लालबागला आपल्या भारत मातेला एक प्रीमियर होता.
भारत माताला पण होता, प्लाझाला पण होता.
आणि हां, आणि कुठल्या थिएटरमध्ये मला आठवत नाही, पण असं तात्या विंचूचं असं मोठं भावलं लावलं होतं.
हां. प्लाझाला होता, पण ते तो भारत माताला लावलेला.
हां, तर तो भावला बघूनच मी आधी घाबरलो होतो. मग थिएटरमध्ये गेल्यानंतर तो जेव्हा यायचा, तेव्हा तर घाबरायलाच व्हायचं.
हां.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.